नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, देशातील पेन्शनधारकांची केंद्र सरकारकडून थट्टा, छत्तीस पॉईंट चाळीस लाख पेन्शनधारकांना फक्त एक हजार रुपये पेन्शन. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशभरात छत्तीस पॉईंट चाळीस लाख पेन्शनधारक असून एकट्या महाराष्ट्रात अठ्ठावीस लाख पेन्शनर्स आहेत. तर या पेन्शनर्सना केवळ एक हजार रुपये पेन्शन मिळत आहे. तर महागाईच्या काळात या एक हजार रुपयात कसा उदरनिर्वाह करायचा असा प्रश्न या पेन्शनधारकांसमोर उभा राहिला आहे. तर गेल्या दहा वर्षापासून राष्ट्रीय संघर्ष समिती म्हणजेच एन ए सीच्या नेतृत्वाखाली हे पेन्शनधारक पेन्शन वाढीसाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आहेत, तर आंदोलने करत आहेत. परंतु केंद्र सरकारने या पेन्शनधारकांच्या मागणीकडे सपशेल दुर्लक्ष केले असून त्यांची थट्टा चालवली आहे. तर ई पी एफ ओ ही पेन्शन योजना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव साली अंमलात आणली. ही योजना महागाईशी न जोडल्यामुळे पेन्शनधारकांना अवघे एक हजार रुपये पेन्शन मिळत आहे. तर देशात पंच्याहत्तर लाखाहून अधिक पेन्शनर्स आहेत. त्यापैकी छत्तीस पॉईंट चाळीस लाख पेन्शनर्सना केवळ एक हजार रुपये पेन्शन मिळते. तर एकोणचाळीस लाख पेन्शनर्सना एक हजार एक ते पस्तीसशे रुपये म्हणजेच सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये पेन्शन मिळत आहे. तर या इतक्या कमी पेन्शनमध्ये वृद्ध पेन्शनर्सना आपला उदरनिर्वाह कसा करतील याचे कोणतेही सोयरसुतक केंद्रातील भाजप सरकारला पडलेले नाही. भाजप नेते प्रकाश जावडेकर यांनी दोन हजार तेरा साली पेन्शनमध्ये वाढ करू असे आश्वासन पेन्शनधारकांना दिले होते. तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी. महाराष्ट्रातील शिवसेना खासदार अरविंद सावंत, राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे यांनी वेळोवेळी यासंबंधीचे प्रश्न संसद सभागृहात उपस्थित केले, परंतु केंद्र सरकार जाणीवपूर्वक या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप राष्ट्रीय संघर्ष समितीने केला आहे. तर पेन्शन योजना ही महागाईशी जोडावी यासाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या दहा वर्षापासून पाठपुरावा करत आहे. यासाठी दोन वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. एन सी कमिटी सदस्य भूपेंदर यादव, केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांची सुद्धा भेट घेतली, परंतु या सर्व नेत्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचा दिलासा न देता केवळ आश्वासने दिली आहेत असे राष्ट्रीय संघर्ष समितीचे सदस्य अशोक मोरे यांनी सामनाशी बोलताना सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.